साईराम. दिवस तिसरा. तर आता आम्ही शहापूरवरनं खर्डीच्या दिशेला निघालोय. तर आता दुपारची वस्ती खर्डीला आहे, त्यानंतर संध्याकाळची वस्ती कसारा घाटाच्या खाली आहे. तर आता सकाळी पहाटेचे तीन वाजता आम्ही शहापूरवरनं खर्डीला निघालोय. सगळेजण चहा प्यायला थांबलेत. तर गाईज, आता आता आम्ही शहापूरच्या पुढे आलोय, नाश्ता वगैरे केलाय. आता थोडं बसलो, आता परत थोड्या वेळाने आपल्या पुढचा नाश्ता स्टॉपवर पोहोचणार आहे. उदय भाऊ, आपला गणपत. आणि तुम्ही बघू शकता सनसेट बघू शकता किती भारी आहे नॅचरल. पुढे आपले कपिल दादा, चिराग दादा, पवन दादा चालतायत आणि आपला उदय भाऊला त्रास होतोय. उदय भाऊ चालशील ना? उदय चालणार ना?
मग विषय का चालायला चालू.
गणपत आहे आपल्यासोबत इथं.
ओम साईराम मित्रांनो.
तर थोड्या वेळ आपण आपल्या नाश्त्याच्या स्टॉपवर भेटूयात. आणि आता आम्ही पीरबाबाच्या दर्ग्यावर पोहोचलोय. तर आतमध्ये सगळेजण पाया पडायला येतात, आपण पण आतमध्ये जाऊन पाया पडून घेऊ. तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसा आहे बाबांचा दर्गा. तिकडून असं आतमध्ये गेल्यावरती बाबांचा दर्गा लागतो तुम्हाला पहिले. पण हा पुढे जायचा हा बाबांचा दर्गा आहे. त्या पवनाला आमच्या आता थोडा वेळ आता आपला दुपारचा स्टॉप येईल. आता आपण नाश्ता करून निघालो पाठीमागूनच आणि आता पाच ते दहा मिनिटात आपण अर्धा तासामध्ये दुपारच्या स्टॉपमध्ये पोहोचणार आहोत. आणि आपल्यासोबत आपले बाकी आपली गुरु आंटी चालतात. आणि उदय भाऊचे पक्के पाय दुखतात. उदय भाऊ आणि नक्की भाऊचे पक्के पाय दुखतात. त्याची भाऊ काय बोलतात?
काय ना, देव परीक्षा बघतोय, आपण खरं उतरूया. आणि आम्ही कॉलेजच्या पेपर देऊन आता इथे आलोय परीक्षा द्यायला. देवाच्या परीक्षेत आम्ही पास होणार.
दीन दुखितांचा हा श्रीहरी, साई साई हा भक्त घरी.
साईराम. तर आता आम्ही दुपारच्या स्टॉपवर पोहोचलो आहे आणि आता आम्ही आंघोळ वगैरे सगळेजण करून आता थोड्या वेळ जेवून थोडे आराम करा, आराम झोपायची तयारी करतो. सगळेजण साईराम बघू शकता तुम्ही.
साईराम साईराम बाबा साईराम.
साईराम.
साईराम साईराम. सबस्क्राईब करा, लाईक, शेअर.
ही चिन्ह नाही दिसला खालचा.
नवीन युट्यूब.
मूर्ती जय देव जय रत्नाकर बारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर मुकुट शोभा तो गळा थोडे चरणी गावया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. भक्ता विसावा आरती साई बाबा घालूनी आनंद सकळू फिराये दंग मुमुष जन गावे निज
<laughs>
साई बाबा इच्छित दिन चातक निर्मल तोय निज सुख बाजावे माधवाया. सांभाळ आपुली भक्त आपुली भक्त आरती साई बाबा. सौख्यदाता देवा चरण रजतली द्यावदासा विसावा आरती साई बाबा. जय देव जय देव.
अरे आमचा आता आम्ही खर्डीवरनं दुपारच्या स्टॉपवरनं आराम जेवण वगैरे करून आता कसाराच्या पायथ्याला निघा निघ निघालो आहे. तर आता तीन ते चार तास लागतील आम्हाला कसाऱ्याला पोचायला, कसाऱ्याच्या पायथ्याला पोचायला. आणि आणि अनिकेत भाऊ आणि पाठीमागे ओमकार आणि छोटू. छोटूला चोला आले <laughs> म्हणून छोटू छोटू सोबत ओमकार चालते. आणि पुढे तुम्ही बघू शकता नची आणि चिन्मय वगैरे सगळे चालले. आणि काय बोलतो भावांनो, आता मी आणि अनिकेत खर्डीच्या दिशेवरनं निघालोय. आता संध्याकाळचा स्टॉप आमचा कसारा घाटाच्या पायथ्याशी आहे आणि उद्या पहाटे आम्ही कसारा घाट चढायला सुरुवात करणार आहेत. हा सकाळीच म्हणजे कसारा घाट चढायला सुरुवात करणार आहेत. आणि आता तीन ते चार तासामध्ये आम्ही कसाराच्या पायथ्याशी पोहोचणार आहेत. आणि त्याच्यानंतरचे नियोजन तर तुम्हाला आम्ही कल तर सांगू. आणि पाठीमागे ओम ओमकार आणि अथर्व येत आहेत चालत चालत. अथर्वचे पाय पक्के दुखतात म्हणून ओमकार त्याला आणतोय नीट हळू हळू. आणि बाकीची बाकीची पोरं पुढे गेलेत आणि आम्ही पाठी पाठी राहिलोय.
आम्हाला पण हे यार एकदा तरी ब्लॉग
अरे हो घेतोय हवा. तर आता आपण तुकारामवाडी म्हणजे कसारा घाटाच्या पायथ्याशी आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे. त्या आपल्यासोबत आपला संदेश दादा सुद्धा आहे. संदेश दादा काय बोलतो?
आमचा रोनक महाजन, बरोबर ना?
हा
आमचा रोनक महाजन त्याचा ब्लॉग काढायचा होता, म्हणजे पहिलंच वर्ष आहे आपण शिर्डीला पाययात्रा. आमच्या सुरेश भगतचे ब्लॉग तर तुम्ही बघत असणार, पण आमचा तो काही कारण तो त्याच्या कामाच्या निमित्ताने बाहेर देशी गेलेला आहे. पण आमचा हा रोनक महाजन याला आम्ही नवीन तयार केलेला आहे. ब्लॉग चांगले काढणार आहे, पण त्याला लाईक द्या, काय आणखी ते काय बोलतात, शेअर करा, सबस्क्राईब करा, चांगलं करा.
सबस्क्राईब.
आणि हा रोनक चालायला एवढा वैतागतो ना, बोलून सोय नाही. आमचे सत्तर वर्षाचे ऐंशी वर्षाचे डोकरे पटापट चालतात आणि आम्हाला म्हणतो संध्याकाळी पाय दुखतो. अरे पाय दुखतो म्हणजे.
आता आम्ही नाश्त्याच्या स्पॉटवर पोहोचलोय आणि सगळेजण इथं नाश्ता करतो, तुम्ही बघू शकतात. आणि आमची मंडळी इथं बसलेत, सगळी इथं बसले आहेत आणि ते सगळे चहा वगैरे पितात. आणि आपली बाबांची पालखी.
शिर्डीला येईन साई तुझं दर्शन घेईन न तुला सुख दुःख सांगेन.
इथे आग लावली आहे आणि आग लावायला लागली आणि बाकीची पोरं पक्के पुढे गेले, तुम्ही बघू शकता दिसले तर. चिन्मय काय बोलतो?
काय नाही, आमचा आज सा- आमचा आज पालखीचा तिसरा दिवस आहे. आम्हाला खूप आनंद होतोय. हा स्वर्ग सुखाचा प्रवास असाच चालू चालू राहो ही साईबाबांचरणी प्रार्थना.
तर उदय काय बोलतोस तू?
थंडी वाजत होती गाईज, म्हणून आम्ही इथं शेकोटीला शेकायला घेतले.
चिराग तुला काय बोलायचंय का?
मला एकच बोलायचं आहे, मला तुझी वाट लावायची उद्या बस.
सो काय या भावाची चप्पल हरवली आहे, आता बिन चप्पल येतो.
मला सांग, तुम्ही चप्पल का नाही घातली?
मी काय बोलते दादा? तर काय आम्ही आमच्या आता रात्रीच्या स्टॉपवरती पोहोचलोय. तर कसारा घाटाच्या पायथ्याशी आता आम्ही पोहोचलोय आणि पाठीमागे बघू शकता आपला डीजेचा टेम्पो आणि इथं आपला आपले सगळी पोरं आज चाललेत. खूप लवकर पोहोचलो काय आज आपण, नाहीतर मागच्या वर्षी आम्हाला पोहोचला आठ नऊ वाजलेले होते. तर गाईज आपण थोड्या वेळात आपण परत भेटू. जेवण वगैरे झाल्यावर आपण तुम्हाला परत भेटू आणि दाखवूयात.
साईराम कोणाला पालखी काहीतरी पालखी याला कोणाकडे?
सायराम हे झोपले सायराम इथं आणि बाबा बाबांची मूर्त. दादा सायराम
साईराम धाप नको घेऊ उद्या मी.
ए काय ना होत.
साईराम चप्पल भेटली नाही कोणी चप्पल आणली.
तर गाईज ओमकार आमचा पाय हटलाय. ओमकारच्या पायाला तुम्ही बघू शकता फोड आला. ओमकार दाखव, फोड दाखव तुझा. तर काही ना बघा ओमकारला पका ओमकारने बघा पाप केलं तर त्याला फल भेटलाय. ओमकार तुला काय बोलायचं आहे?
काही नाही, सगळं पाप निघतात आहे माझं छोटूच. बघा हा छोटू,
छोटू तुला काय बोलायचं आहे?
छोटूला पण, छोटू आणि आम्ही छोटू डिलीट करून आलाय गाईज.
बाबा बाबा बाबा
आणि आमच्या चिन आमच्या ज- उदयनी गोळी खाऊन चालतो आणि चिन्मयनी.
उद्याला पण पायाला फोडायला दाखव.
अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता मुखाचा शिवे.